वालो सनावालो वालो <laughs> तु खाईस तु खाईस ना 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 मु येले खामना मु यो खाई नाही मा येव खाईना तू मी रबायत तर तू तू तोर माय जाय जिगेबी तोर माय मोर मन लागर ओर ओर मरबे ना ओर ओर बने मरबे जिगेबी ना ना जिगेबी जिगेबी ए जिगे देख की आगे तोर माय मोर मन ला खैसन म छलर पनी रुगु रुगु ला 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 हाय ते या आगे जाय जिगे बे फ्रेंड बात कम मोर पाष्टटा आधा लागबो गेलक